लेण्याद्री गणपती देवस्थान येथे स्वागत कक्ष, व्हीआयपी कक्ष व दर्शन मार्गावरील रेलिंगचे उद्घाटन खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. आध्यात्मिक शांतीसोबतच भाविकांना अत्याधुनिक सुविधा देणारे देवस्थान म्हणून श्री लेण्याद्री गणपती देवस्थानाची ख्याती आहे. आज लोकार्पण केलेल्या सुविधांमुळे या लौकिकात नक्कीच भर पडेल असा विश्वास यावेळी अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला. उद्घाटन समारंभासोबतच देवस्थान ट्रस्टच्या वतीने वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय ढेकणे, उपाध्यक्ष श्री गोविंद मेहेर, श्री शंकर ताम्हाणे, श्री भगवान हांडे, श्री प्रभाकर जाधव, श्री मच्छिंद्रशेठ शेटे, श्री सुरेश वाणी, श्री प्रभाकर गडदे, श्री सदाशिव ताम्हाणे, श्री काशीनाथ लोखंडे, श्री विजय वऱ्हाडी, श्री नंदकुमार बिडवई, श्री जयवंत डोके, श्री कैलास लोखंडे, श्री जितेंद्र बडवई, श्री माऊलीशेठ खंडागळे, श्री समीर भगत आणि मान्यवर उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठी, पुणे प्रतिनिधी प्रशांत काजळे.